नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि ही योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी प्रत्येक महिला बचत गटासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, लखपती दिदीनंतर आता केंद्र सरकारने एक नवी योजना जाहीर केलेली आहे. आत्ताच केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेत सादर केलेल्या दोन हजार सव्वीस सत्तावीससाठीच्या अर्थसंकल्पात महिलांच्या सक्षमीकरणाला प्राधान्य देण्यात आलेले आहे. शेतकरी, तरुण आणि सर्वसामान्यावर केंद्रित या बजेटमध्ये महिलांसाठी शी स्मार्ट ही नवीन एक योजना सुरू करण्यात आलेली आहे. गेल्या वर्षी सुरू झालेल्या लखपती दिदी योजनेच्या यशानंतर ही योजना महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी, उद्योजकांना चालना देण्यासाठी तयार केलेली आहे. अर्थमंत्र्यांनी भाषणात सांगितले की शी मार्ट योजनेअंतर्गत महिलांना लघु आणि मध्यम व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा विद्यमान व्यवसाय विस्तारित करण्यासाठी कमी व्याजदराने कर्जाची सोय उपलब्ध होणार आहे. विशेषतः ग्रामीण आणि शहरी भागातील महिला उद्योजक ज्या भांडवलाच्या अभावी आपले स्वप्न साकार करू शकत नाहीत, अशा महिलांना थेट फायदा होण्यासाठी स्वयंसहाय्यता गट, बचत गट किंवा स्टार्टअपमध्ये सहभागी असलेल्या महिलांना सूक्ष्म उद्योग चालवण्यासाठी ही योजना उपयुक्त असणार आहे. सरकारच्या दृष्टिकोनातून पहिले सरकारच्या दृष्टिकोनातून पाहिले तर या योजनेचा परिणाम केवळ वैयक्तिक कुटुंबावर मर्यादित राहणार नाही, तर महिलांना आर्थिक सहाय्य वाढल्याने कुटुंबातील उत्पन्न वाढेलच, पण देशाची एकूण अर्थव्यवस्था बळकट होणार आहे. अर्थमंत्र्यांनी स्पष्ट केले की शी मार्ट ही योजना महिलांच्या आर्थिक स्वावलंबनाला गती देईल आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणले जाईल. यामुळे नवीन रोजगाराच्या संधीसुद्धा या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. ग्रामीण अर्थव्यवस्थेला नवजीवन देण्यासाठी ही योजना तयार करण्यात आलेली आहे. गेल्या वर्षी लखपती दिदी योजनेच्या यशानंतर ही योजना केंद्र सरकारने खूपच विचारपूर्वक महिलांसाठी या ठिकाणी सुरू केलेली आहे. त्याच्यामुळे ब प्रत्येक बचत गटांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे ही, कारण आपल्या आजूबाजूला ज्या काही बँका आहेत त्या बँकांमध्ये जर बचत गटांनी जाऊन शी मार्ट योजना नेमकी काय आहे आणि या योजनेचं बजेट काय आहे, या योजनेसाठी कोणता व्याजदर ठेवला आहे, कोणत्या विस्ताराच्या संध्या आहेत, या संपूर्ण गोष्टीची माहिती तुम्ही कुठल्याही बँकेमध्ये जाऊन घेऊ शकता. जर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर आपल्याला नक्कीच आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.